नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक METRO CITY VRUTANTच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष ajit pawar यांनी दिले. राज्यसह केंद्रात तीन पक्षांचे महायुतीचे सरकार आहे. आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढविल्या जाणार असण्याची दाट शक्यता होती, परंतु स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची भूमिका व मतप्रवाह वेगवेगळे असल्याने त्यानुसार निर्णय घेतला जाईल, असे सांगत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत ajit pawar यांनी शनिवारी दिले.
राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि आमच्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना आपण महायुतीमधनं जावं असं आमच्या सगळ्यांची स्टेटमेंट निघालेली होती. परंतु आता निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं थोड्याशा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे बोलायला लागलेले आहेत. आपल्याला प्रत्येक जिल्ह्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या मतप्रवाह मला जाणवला. निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, ते बघून तिकीट द्यायचं असं तत्वता ठरवलेलं आहे.